Eighty nine Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके शेतकरी बंधूचं स्वागत करतो. मित्र हो, अ, आज शुक्रवारी कुणीही माल मार्केटला आणू नये असं आव्हान अ, माथाडी कामगारांनी केलं आहे. सकाळी अ, माथाडी कामगार व पोलीस प्रशासन यांच्यामध्ये अ, अ, थोडीशी चकमक झाल्यामुळे अ, माथाडी कामगारांनी ही भूमिका घेतली आहे. खरं तर आज आलेला माल हा अठरा तारखेचा आहे, तोच माल आज वीस तारखेला विकला आहे. अमित शहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ अ, माथाडी कामगारांनी ही भूमिका घेतली होती. अ, तो अ, त्यांचा स्ट्राईक मिटला होता. अ, त्यामुळं अ, काळजी म्हणून आज सकाळी अ, मार्केट यार्डामध्ये अ, बहुतांश पोलीस हे तैनात करण्यात आले होते. अशामध्येच अ, एका माथाडी कामगाराच्या अ, गच्चीला पकडल्याच्या निषेधार्थ पुन्हा एकदा माथाडी कामगारांनी आज अ, कुठल्याही गाड्यामध्ये माल भरायचा नाही अशी भूमिका अ, सध्या तरी घेतली आहे. त्यामुळं अ, उद्या मार्केट अ, बंद राहणार आहे अशी खात्रीलायक माहिती ही माथाडी माथाडी कामगारांनी घेतली आहे. सध्या पो- पोलीस प्रशासन व अ, बाजार समिती आजचा माल अ, गाड्यामध्ये अ, कसा भरायचा य- या संदर्भात चर्चा करत असून अ, या ठिकाणच्या माथाडी कामगारांनी मात्र अ, सध्या अ, काम बंद केल्यामुळं अ, आजचाच माल हा उद्या भरण्यात येईल, अ, म्हणजे शनिवारी भरण्यात येईल अशी माहिती माथाडी कामगारांनी दिली आहे. त्यामुळं अ, शनिवार रविवार हे मार्केट बंद राहणार आहे. त्यामुळं आज शुक्रवारी अ, संध्याकाळीपर्यंत जे शेतकरी माल सोलापूर मार्केटला आणतात तो माल कुणीही आणू नये. आता डायरेक्ट अ, अ, रविवारीच माल भरावा अशी अ, मी या व्हिडिओच्या माध्यमातून अ, माहिती देत आहे. नमस्कार.